नेरूळ विभागातील काँग्रेसचे श्री नवनाथ चव्हाण आणि भाजपचे राजेश भोर यांच्याचबरोबर वैशाली राजेश भोर, स्वप्नील नवनाथ चव्हाण, शिवाजी घोगरे, भरत वराडे, मारुती कोकणे हे सर्व इथे प्रवेश करत आहेत. त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. यानंतर माननीय उद्धव साहेब आपल्याला
हिंदू सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
नमस्कार. आज आम्ही सर्वजण शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आमचं सर्व वार्डमध्ये 94 वार्डमध्ये ठरलं आणि आम्ही सर्व मंडळी एकजुटीनं साहेबांबरोबर यायचं ठरलं आणि साहेबांचे विचार, साहेबांचे मार्गदर्शन नेहमीच आम्हाला आवडायचे आणि त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी विचार करून आम्ही शिवसेनेमध्ये आज सर्व मंडळी प्रवेश करीत आहे. साहेबांबरोबर काम करत राहू आम्ही.
नमस्कार. मी आवाज येतो सगळ्यांना? लहानपणापासून शिवसेनेचं बाळकडू घेतलेला मी कार्यकर्ता आहे आणि आठवीमध्ये असताना गटप्रमुख या पदी सुद्धा मी काम केलेला कार्यकर्ता आहे. पण काही काळात अन्य पक्षांच्या बरोबर जात असताना, प्रवास काम करत असताना उद्धव साहेबांबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त झाली आणि मी खासदार साहेब राजेंद्र साहेबांकडे एक महिनापूर्वी हा शब्द टाकला आणि मढवी साहेबांकडे सुद्धा तो शब्द टाकला. त्यांनी माझ्या शब्दाला विनंतीपूर्वक मान देऊन आज मला शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज मातोश्रीवरती प्रवेश दिला, त्याबद्दल मी सर्व नेते मंडळी आणि उद्धव साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. आज एवढंच सांगतो, मन भरून आलेलं आहे. शिवसेनेचं बाळकडू ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांना कुठेही कमतरता भासली नाही. नवी मुंबईमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.